नमस्ते शेतकरी मित्रांनो, माऊली कृषी सेवा केंद्र यांच्या माध्यमातून आज आपण दहेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या गावचे प्रगतशील शेतकरी श्री हनुमंतराव पिसाळ यांच्या आपण आज अडीच एकराच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. तर या प्लॉटसाठी सुरुवातीपासून कंदकूज होऊ नये यासाठी आपण ब्ल्यू डायमंड आणि ब्लॅक डायमंड हे प्रोडक्ट त्यांना दिलं होतं. तर त्याचे त्यांना काय रिझल्ट आले हे ते स्वतः आपल्याला सांगतील. तर आपली शेतकरी बांधवांना ओळख करून द्या.
नमस्कार, मी हनुमंतराव साहेब पिसाळ, दहेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. ब्लॅक डायमंड आणि ब्ल्यू डायमंड मी साहेबांच्या आणि आमच्या बंधूंच्या मार्गदर्शनाखाली वापरलं. त्याचे छान रिझल्ट मिळालेत मला. आत्तापर्यंत कुठेही स्पॉट नाही, कुठं कंदकूज नाही. एकशे चाळीस दिवसांचा प्लॉट झालेला आहे आणि इतरही फायदे त्याचे भरपूर आहेत.
बर,
प्लॉटला ड्रेंचिंग झाल्यानंतर काळोखी येते, मुळ्यांची वाढ चांगल्या प्रकारे दिसते आणि हे प्रत्येक शेतकऱ्यांना आवर्जून वापरलं पाहिजे. म्हणजे प्रतिकूल वातावरणाच्या परिस्थितीत ते प्लॉटला मेंटेन करायचं काम चांगल्या पद्धतीने करतं.
फायदेशीर ठरते. तर आज बघतोय आपण यावर्षी इतका प्रचंड पाऊस होऊन सुद्धा आज रानाचं जर प्रत बघितलं तर पूर्णपणे काळवट असून सुद्धा आज कसलाही कंदकूज म्हणजे एकही ठिकाणी स्पॉट झालेला नाही. तर इतका प्रचंड रिझल्ट आपल्याला आज या प्रॉडक्टचे आलेले आहेत. तर इतर शेतकऱ्यांनी हे वापरलं पाहिजे का?
वापरलं पाहिजे, नक्की वापरलं पाहिजे. त्याचे वापरल्यानंतर अवश्य त्याचे फायदे जाणवतील लोकांना.
आज बघा, प्रत्येक शेतकरी चांगलं प्लॉट आणण्याचं काम करतोय, पण जे कंदकूज झाल्यानंतर, जे स्पॉटिंग झाल्यानंतर जो प्लॉट खराब होण्याचं प्रमाण जे वाढलेलं आहे ते हे पूर्णपणे प्रोडक्ट थांबवण्याचं काम करतंय. तर हे प्रत्येक शेतकऱ्यांना वापरावं आणि आपला प्लॉट असा छान पद्धतीने ठेवावा. तर आपण या ठिकाणी आम्हाला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.
लढा तू, लढा तू, लढा तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.